तीनशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे दहा अकरा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पाचशे रुपये यम मार्का. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये यम मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये जी एफ मार्का. दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये ए मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे साठ सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये तीन वार. चला भजी मिरचीवाला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा पंधरा वीस एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस तीस रुपये, तीनशे चाळीस एक्कावन्न रुपये जी एफ मार्का, जी एफ मार्का म्हणजे जी एफ मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये नदीम मार्का.
मांडा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये यम मार्का. चला शंभर सव्वाशे दीडशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये यम मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये साठ रुपये, दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार एक त्याला मारतं.
ए एका दिवस अजून एक एका दिवस
चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये नदीम मार्का.
मांडा होती
दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये तीन वार. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये. कोण आहे शेतकरी? बदला ना बदला. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये बदला.
दिसा तोडलं तरी तसंच होतंय.
एकशे दहा पंधरा वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये हे मार्का. गवरवाला शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये बोलतो मला, अडीचशे रुपये, अडीचशे साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार दे. चला दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये हे मार्का. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, दीडशे दोनशे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये जी एफ मार्का. वांग शंभर सव्वाशे एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास एक्कावन्न रुपये हे मार्का. सिमला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद चारशे रुपये, चारशे रुपये तीन वार गणेश आरके.
एक ना
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दहा अकरा बारा पंधरा वीस रुपये, दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये तीन वार. चला शंभर सव्वाशे दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये ये मार्का. तीनशे ये मार्का म्हणते नाही पण.
एक कर रे आपल्याला.
चला शंभर सव्वाशे दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये साडेतीनशे चारशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये चारशे एक्कावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये तीन वार ये मार्का. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये जी एफ मार्का. दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये ये मार्का. चला दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये यम मार्का.
दोन मिनिटं.
झाले झाले
दोन
रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये जी एफ मार्का. चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये यम मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये दहा पंधरा वीस पंचवीस रुपये रोडे मार्का. चला दहा वीस पंचवीस तीस रुपये तीस रुपये तीस रुपये वांगी दोन तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये पन्नास एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये ये मार्का. दहा पंधरा वीस रुपये वीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये ये मार्का.
दोन आहेत ना या मांडल्या ना.
चला दोनशे अडीचशे तीनशे चारशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये चारशे पन्नास रुपये तीन वार शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये दहा पंधरा वीस एकवीस रुपये मांडरे जी एफ मार्का. शेवगा पन्नास साठ शंभर दीडशे दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये नदी मार्का. कैरी दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये.
ओ नदीम भाई, ले लो. हो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. सात आहेत. काका मोठा घ्या शेट.
चला शंभर रुपये एकशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये तीन वार.
नदीम कर पुढं.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये दीडशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास रुपये आर मार्का. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये एकशे पन्नास साठ रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ सत्तर रुपये एकशे सत्तर ऐंशी दोनशे रुपये दोनशे रुपये ये मार्का. चला दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये पन्नास साठ रुपये ये मार्का.
ते का ना.
चला दोनशे अडीचशे तीनशे चारशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये चारशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद पाचशे रुपये दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास रुपये पाचशे एक्कावन्न रुपये एस आर मार्का. शंभर दीडशे दोनशे अडीचशे रुपये अडीचशे साठ सत्तर रुपये जी एफ मार्का. तीनशे रुपये दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास रुपये तीनशे पन्नास रुपये तीन वार दे जरा.
ए सायरस.